पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणालाच विश्वासात घेत नाहीत. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूरवरून संजय राऊत यांची नरेंद्र मोदी यांना घेरलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पहलगाम हल्ल्यामधील दहशतवादी अजूनही मिळालेले नाही. दुसरीकडे ऑपरेशन सिंदूरवरून राजकारण केलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणालाही विश्वासात घेत नाहीत असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. नीती आयोगाची बैठक रविवारी झाली. यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांनी म्हटले, स्वतः पंतप्रधान टीम इंडिया म्हणून काम करत नाहीत आणि ते भारताला विश्वासात घेत नाहीत. भाजपशासित राज्यातील मुख्यमंत्र्यांनाही विश्वासात घेत नाहीत. प्रमुख विरोधी नेत्यांना सुद्धा ते विश्वासात घेत नाहीत. आता तर त्यांनी पहलगाम हल्ल्याचं राजकारण सुरू केले. नीती आयोगाच्या बैठकीत सुद्धा ऑपरेशन सिंदूरबद्दल चर्चा होते. दुसरीकडे आम्हाला पहलगाम हल्ल्याचं राजकारण करू नका असं सल्ला देतात. मोदी यांचे लष्करी गणवेशातील होर्डिंग फोटो वापरून राजकारण होतं आहे असा आरोप राऊत यांनी केला आहे. पहलगाम हल्ला करणारे दहशतवादी गायब झालेत, त्यांचा शोध लागलेला नाही. अमेरिकन अध्यक्षांच्या दबावाखाली शस्त्रसंधी करण्यात आली. यापूर्वी घडलेल्या पुलवामा घटनेतील दहशतवादीसुद्धा सापडलेले नाहीत, परंतु या घटनेचं राजकारण केलं गेलंय. आता पहलगाममध्ये देखील असंच घडलेलं आहे, त्याच्यामागे देखील राजकारण किंवा कारस्थान आहे असा संशय असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तुम्ही 3 सेनादलांना या युद्धातून माघार घेण्यास भाग पाडले. युद्ध जिंकत असताना माघार घेतली गेली. तुम्ही आमच्या 26 महिलांच्या कुंकवाचा अपमान करत आहात. या प्रकरणात अमित शहा यांचा राजीनामा मागायला हवा. त्यांच्या अपयशामुळे ही वेळ आली आहे असा आरोप राऊत यांनी अमित शहा यांच्यावर केला आहे.
प्रश्न टीका प्रश्न असा आहे, नीती आयोगाच्या बैठका झाल्या, मग काल एनडीए प्रणित मुख्यमंत्र्यांच्या बैठका झाल्या.
बोलले तरी चालेल असं देखील त्यात उल्लेख आहे.
स्वतः प्रधानमंत्री टीम इंडिया म्हणून काम करतायत का? तर नाही. ते भारताला विश्वासात घेतायत का? अजिबात नाही. जे भाजप शासित राज्य आहे त्यांच्या मुख्यमंत्र्यांना विश्वासात घेतायत का? त्यांच्या पलीकडचे जे राज्य आहेत, भाजप शासित राज्य नाही, त्यांच्या मुख्यमंत्र्यांना ते विश्वासात घेतायत का? अजिबात नाही. प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांना विश्वासात घेतायत का? अजिबात नाही. त्यांनी पहलगाम हल्ल्याचं सरळ सरळ राजकारण सुरू केलेलं प्रधानमंत्री, आणि ते राजकारण अशा बैठकात सुद्धा होत आहे. नीती आयोगाच्या बैठकीमध्ये सुद्धा ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होते. लक्षात घ्या, नीती आयोगाच्या बैठकीत ऑपरेशन सिंदूरवर भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री त्याच्यावर चर्चा करता. हे राजकारण. बिहार सारख्या राज्यामध्ये पंतप्रधानांचे लष्करी गणवेशातले फोटो आणि होर्डिंग लावले जातात भाजपकडून. याला जबाबदार कोण आहे? तुम्ही आम्हाला असं म्हणता की पहलगाम हल्ल्याचं राजकारण कोणी करू नये, कोणी करू आणि आम्ही ते मान्य करू. आणि तुम्ही प्रधानमंत्र्यांना लष्करी गणवेशातले फोटो, होर्डिंग, टीव्हीवर जाहिराती अशा पद्धतीचं राजकारण करून तुम्ही या आमच्या संपूर्ण युद्धाचं, शहीद झालेल्या जवानांचं आणि ज्यांचं कुंकू बसलाय त्या महिलांचं अपमान करता. ऑपरेशन सिंदूर तुम्ही केलंय ते राष्ट्रासाठी केलंय, भाजपसाठी केलंय का? ऑपरेशन सिंदूरच्या नावानं आपण सिंदूर यात्रा काढताय. ऑपरेशन सिंदूरच्या नावानं आपण सिंदूर यात्रा काढताय, हे राजकारण नाही तर काय? मग सिंदूर यात्रा काढताय ना, मग सर्वपक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन यात्रा काढा. हा देशाचा विषय, हा भाजपचा विषय म्हणून तुम्ही काय एक सगळं उपद्व्याप सुरू केले, हे अत्यंत घृणास्पद आहे. एक तर 26 महिलांचं ज्याने कुंकू पुसलंय, सिंदूर पुसलंय, ते 6 अतिरेकी गायब झाले, तुम्ही त्यांचा शोध लावू शकला नाही. पाकिस्तानला धडा शिकवलेला नाही योग्य पद्धतीने. प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली तुम्ही पाकिस्तान बरोबरचं युद्ध थांबवलेलं आहे आणि आता राजकीय फायद्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या यात्रा काढताय भारतीय जनता पक्ष.
नाही, राऊतसाहेब, काल एनडीएची बैठक झाली, नीती आयोगाची बैठक झाली. या बैठकीला सगळ्या राज्याचे एनडीए शासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्यात पंतप्रधानांनी हे क्लिअर केलं आहे की या पुढचा जो काही एनडीएचा अजेंडा असेल तो तीन गोष्टींवर असेल. ऑपरेशन सिंदूर यात्रेचा देशांतर्गतही एकूण परिचय करून देणं किंवा माहिती देणं, दुसरं जातीय जनगणना जी जाहीर केलेली आहे तो एक मुद्दा असेल, आणि तिसरं देश भारत हा जगातली चौथी पॉवरफुल इकॉनॉमी आहे हे आता अहवालात स्पष्ट झालेलं आहे.
म्हणजेच राजकारण. बघा, हा प्रोपागंडा आहे, हा अपप्रचार आहे. ऑपरेशन सिंदूर हा जर अजेंडा असेल याचा अर्थ पुलवामामध्ये जो संशय आम्हाला येतो आहे तेही आरोपी सापडले नाही, ते गुन्हेगार सापडले नाही, त्याचं राजकारण केलं. आणि आता पहलगावमध्ये सुद्धा जे घडलंय आम्हाला त्याच्या मागे काही राजकारण किंवा कारस्थान आहे का असा संशय लोकांना येईल.
तुम्ही ऑपरेशन सिंदूर हा अजेंड्यावर घेताय राजकारणाच्या, याचा अर्थ तुम्ही राजकारणासाठी सगळं घडवताय का? हा स्पष्ट एक संकेत प्रधानमंत्र्यांच्या कृतीतून दिसतोय. ते देशासाठी योग्य नाही. मुळात प्रेसिडेंट ट्रम्पचा हस्तक्षेप या देशातला जो वाढलेला आहे सातत्यानं, त्याच्यावर प्रधानमंत्री बोलत नाही. ऑपरेशन सिंदूर हे सैनिकांचं, भारतीय सैनिकांचं ऑपरेशन, तुम्ही त्याचं श्रेय घेताय आणि भारतीय सैन्याचं मनोबल खच्ची करताय. अशा प्रकारचं काम देशातल्या कोणत्याही पंतप्रधानांना आतापर्यंत केलं नव्हतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही एनडीए शासित मुख्यमंत्र्यांना बोलून ऑपरेशन सिंदूरवरती प्रचार करा सांगताय, तुमचा संबंध काय? या देशाला 3 सेना दल आहेत, त्या 3 सेना दलाचे प्रमुख देशाचे राष्ट्रपती आहेत, त्यांच्याशी चर्चा केली का? 3 सेना दलाच्या प्रमुखांची याला मान्यता आहे का? तुम्ही तीनही सेना दलांना या युद्धातून मागे खेचलेलं आहे. हा देश युद्ध जिंकत असताना तुम्ही गुडघे टेकायला लावलेले आहात, हे दुर्दैव आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.